महाराष्ट्रामधील सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र डीजेचा बँजो खूप प्रसिद्ध आहे. मात्र हाच बँजो आणि DJ लोकांना आता वैताग आणून सोडत आहे. कारण की मागील 3 वर्षात सोलापूर शहरामध्ये नव्या 19 मिरवणुकांची भर पडली. वर्षातील किमान 187 दिवस सार्वजनिक मिरवणुका निघतात. यातच आता सोलापूरकर मात्र चांगलेच वैतागले आहेत. जवळजवळ सर्वच मिरवणुकीत DJ लावले जात आहेत. डीजेचा गोंगाट्यामुळे अनेकांच्या कानाचा पडदा देखील फाटून कायमचा बहिरेपणा आला आहे. तर काही लोकांना हृदयासंबंधीचे त्रास देखील सुरू झाले आहेत. तरीही मंडळाचे पदाधिकाऱ्यांचे डोळे उघडायला तयार नाहीत. पोलिसांची अवस्था इतकी केविलवाणी झाली आहे की त्यांचा काही जरब म्हणून राहिलाच नाही. कोणी पोलिसांची हुज्जत घातली तर तेवढ्यापुरतीच कारवाई करण्याचं बोललं जातं. मिरवणुकामध्ये एक एक टॉप एक बेसला परवानगी आहे, पण प्रत्यक्षात मोठ्या आवाजांचे DJ लावला जातो. याशिवाय VIPचे दौरे कार्यक्रमाचे DJ असतो. आवाजांच्या मर्यादेपेक्षा सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असताना देखील त्याचे पालन केले जात नाही. त्यामुळे आता सोलापूरकर मात्र डीजेला आणि बँजोला मात्र चांगलेच वैतागले असल्याचं चिन्ह समोर येत आहे.